मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या मोबाईलला स्क्रीन गार्ड आणि मोबाईल कव्हर फ्रीमध्ये मिळतो, ते पण प्रत्येक महिन्यात? तुम्हाला माहीत नाही ना? पण मी आज तुम्हाला सांगते हे कुठे मिळतं आणि कसं मिळतं. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम जर तुम्ही विवोचा मोबाईल यूज करत असाल तर तुम्हाला चौदा, पंधरा, सोळा तारखेला विवोच्या सर्व्हिस सेंटरवर जायचं आहे आणि तुमचं स्क्रीन गार्ड आणि मोबाईलचं कव्हर फ्रीमध्ये चेंज करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही ओप्पोचा मोबाईल यूज करत असाल तर तुम्हाला दहा, अकरा, बारा या तारखेला ओप्पोच्या सर्व्हिस सेंटरवर जायचं आहे आणि तुम्हाला स्क्रीन गार्ड आणि मोबाईलचं कव्हर बदलून घ्यायचं आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. आणि जर तुम्ही रिअलमीचा मोबाईल यूज करत असाल तर प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी रिअलमी सर्व्हिस सेंटरवर जाऊन तुमच्या मोबाईलचं कव्हर आणि स्क्रीन गार्ड चेंज करून घ्यायचं आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. जर तुम्ही आयक्यूचा मोबाईल यूज करत असाल तर चौदा, पंधरा, सोळा तारखेला तुम्हाला आयक्यूच्या सर्व्हिस सेंटरवर जायचं आहे आणि तुमच्या मोबाईलचं कव्हर आणि स्क्रीन गार्ड चेंज करून घ्यायचं आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. एवढंच नाही तर तुमच्या मोबाईलचा काही जरी प्रॉब्लेम असेल तरी तुम्ही या तारखेला जाऊन एकदम कमी रेटमध्ये तुमचा मोबाईल दुरुस्त करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.